दमा बालदमा जुनाट सर्दी खोकला धुळीची अलर्जी औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे वारंवार शिंका येणे नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध तर मग आजच भेट द्या विजय भव आयुर्वेद ला एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न पत्ता नेवरी तालुका कडेगाव जिल्हा सांगली पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा नमस्कार मी अरुणा प्यारा प्यारा हमारा देश प्यारा अब एकी का करदो पुकारा हिंदू मुस्लिम साथ रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत मोहरम साजरा हिंदू मुस्लिम ऐक्याची हाक देत सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमागदार व डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने थाटात संपन्न झाला हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते विशेषतः सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती सांगली जिल्ह्यातील कडेगावात गेली एकशे साठ वर्षापासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जात आहे आजही ही परंपरा चालू वर्षीच्या सणात दिसून आलेली आहे बुधवार दिनांक सतरा रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने कडेपूर शिवाजीनगर विहापूर सोहोली निमसोड वगैरे गावातील मान्यवरांना वाजत गाजत आणण्यात आलं त्यानंतर विधिवत मान्यवरांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा सातभाई ताबूत उचलण्यात आला येथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झाला हा ताबूत वीज बोर्डाजवळ येऊन थांबला तेथे देशपांडे हकीम शेटे यांचे ताबूत येऊन मिळाले हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर बागवान अतार शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला आणि सातभाई पाटील बागवान अतार हकीम देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी साडे अकरा वाजता संपन्न झाल्या या भेटी म्हणजे राम भरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे टोप्या उंचावून त्यांचे स्वागत केलं आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटला त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेश बाबा देशमुख चौक मोहरम मैदान कडे निघाले यावेळी इमाम हुसेन जिंदाबाद मौला अली जिंदाबाद धुला धुला अशा घोषणा देण्यात येत होत्या दरम्यान वाटेत तांबोळी व वा अन्य ताबूत सहभागी झाले त्यानंतर माइनकर यांचा उंच ताबूत उचलण्यात आला नंतर मानकऱ्यांमार्फत इनामदार व सुतार यांचे उंच आकर्षक ताबूत आणले गेले सर्व ताबूत मानाप्रमाणे सुरेश बाबा देशमुख चौक या ठिकाणी एकत्रित केले गेले त्या ठिकाणी मेलवाल्यांकडून महान भारत देश आमचा घुमू जे जे कार तसेच पॅरा पॅरा हमारा देश प्यारा अब एकिका करदो पुकारा हिंदू मुस्लिम सात रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत राष्ट्रीय एकात्मतेची गाणी म्हणण्यात आली त्यानंतर हिंदू माणकऱ्यांमार्फत मसूद माता ताबूत पंजे बारा इमाम पंजे माणकऱ्यांमार्फत आणण्यात आल्यावर मुख्य भेटी सोहळा सुरू झाला या ठिकाणी मानाप्रमाणे ठरलेल्या पारंपरिक पद्धतीने भेटीचा सोहळा संपन्न झाला त्यानंतर सर्व ताबूत आपापल्या पद्धतीने मार्गस्थ झाले दुपारी अडीच वाजता भेटी सोहळा आटोपून सर्व ताबूत आपल्या जागी येऊन बसले दरम्यान सकाळी सात वाजल्यापासून विटा कराड सांगली सातारा कोल्हापूर पुणे मुंबईसह कर्नाटकातून लोक मिळेल त्या वाहनाने कडेगावला येत होते गावातील रस्ते गल्लीबोळ आबालृद्धांनी गजबजून गेलं होतं तसेच महिलांची व युवकांचा भरणा मोठ्या प्रमाणात होता मान्यवरांच्यासाठी खास स्टेज उभारण्यात आला होता यावेळी नगरपंचायतकडून मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला यावेळी खासदार विशाल पाटील माजी आमदार मोहनराव कदम माजी कृषी व सहकारी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आमदार अरुण लाड माजी आमदार पृथ्वीराज देशमुख सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख युवा नेते जितेश कदम विश्व संग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख रायगाव शुगरचे चेअरमन रविराज देशमुख प्रांताधिकारी रविराज भोसले तहसीलदार अजित शेलार उल्हासनगर महापालिकेचे उपायुक्त जमीर लेंगरेकर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्व सभापती नगरसेवक सर्व ताबूत मालक व मानकरी शुक्रवार पेठ व बुधवार पेठ मेलचे मानकरी मसूद माता बारा इमामा पंजेचे मानकरी यांच्यासह भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते परवेज तांबोळी संस्था न्यूज कडेगाव